नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती जगभर झाली साजरी. निळ्या पाखरांचा जल्लोष, संयुक्त आयोजन समितीच्या रॅलीने ठरले विशेष आकर्षण. महामानव क्रांतिसूर्य भारतरत्न संविधान रचयिते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती समारोह मोठ्या थाटामाटामध्ये जगभर साजरी करण्यात आली आहे. तेरा एप्रिलच्या मध्यरात्री चाहत्यांनी केक कापून या जयंती समारोहाला सुरुवात केली होती. चौदा एप्रिलच्या सकाळी डॉक्टर बाबासाहेबांच्या अनुयायांनी लगबग सुरू केली होती. अनेक ठिकाणी मोठे मोठे पेंडॉल्स उभे झाले होते. रॅलीचीही जय्यत तयारी करण्यात आली होती. डीजे, ढोलताशे व विविध रोषणाईच्या तालावर तरुणाई आनंदाने थिरकताना दिसत होती. फटाक्यांच्या आतिषबाजीने या उत्साहाला वेगळेच वळण निर्माण झाले होते. अनेक सामाजिक संस्था, संघटना यांनी रॅलीच्या मार्गावर पाणी, सरबत, महाप्रसाद, भोजनदान, संविधान पुस्तिका वितरण, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिराचेही यावेळी आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच, मानसी महिला मंडळ, अखिल भारतीय बौद्ध भीम संघटना, संविधान युवा मित्र मंडळ, अपेक्स बिल्डकॉन, नगर परिषद umred यांचे संयुक्त विद्यमाने या ठिकाणी अनेक आयोजन करण्यात आले होते. या सर्व संघटनांनी आपल्या तर्फे केलेले आयोजित रॅली सहभागी नागरिकांनी खाण्यापिण्याची विशेष व्यवस्था या सर्व संस्था आणि संघटनांच्या वतीने करण्यात आली होती. मुख्य मार्गाने भ्रमण करीत रॅलीचा समारोप भिसीनाका चौक स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेजवळील प्रांगणामध्ये उत्साहामध्ये करण्यात आली होती. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्तही दिसून आला होता. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, nagpur.